महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी एक वरदान ठरत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार गरीब कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपये देत आहे. या आर्थिक मदतीमुळे महिला आपल्या कुटुंबाचा भार सांभाळू शकतील आणि आर्थिक संकटांना तोंड देण्यास सक्षम होतील, हा या योजनेमागील मुख्य उद्देश आहे. आत्तापर्यंत सरकारनं या योजनेअंतर्गत दोन टप्प्यांमध्ये पैसे वितरित केले आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांसाठी लाखो महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये जमा करण्यात आले. ही रक्कम 2 महिन्यांच्या हप्त्यांची एकत्रित रक्कम आहे, जी प्रति महिना 1500 रुपये या दरानं देण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दल उत्सुकता होती. आता ही प्रतीक्षा संपली. सरकारनं जाहीर केलं आहे की 14 ते 19 सप्टेंबर 2024 या कालावधीत तिसरा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. विशेष म्हणजे यावेळी 4500 रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे, जो 3 महिन्यांच्या रकमेच्या बरोबर आहे. या तिसऱ्या हप्त्याच्या वितरणासाठी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. 14 सप्टेंबर 2024 रोजी सोलापूर येथे हा लाभार्थी वितरण सोहळा होणार आहे. या कार्यक्रमात तिसऱ्या टप्प्याचे औपचारिक वितरण होईल आणि या योजनेच्या यशाचा आढावा घेतला जाईल. योजनेच्या सुरुवातीला लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा होती. महिला स्वतः किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन अर्ज करू शकत होत्या. मात्र सातारा जिल्ह्यात झालेल्या गैरव्यवहारानंतर काही भागात अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळं सरकारनं अर्ज प्रक्रियेत मोठा बदल केला आहे. नवीन नियमानुसार आता फक्त अंगणवाडी केंद्रांना या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची आणि मंजूर करण्याची परवानगी देण्यात आली. या संदर्भात सरकारनं एक विशेष शासन निर्णय जारी केला आहे. यामुळं योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल अशी अपेक्षा आहे. ज्या महिलांनी अद्याप या योजनेसाठी अर्ज केलेला नाही, त्यांनी आता नजीकच्या अंगणवाडी केंद्रात जाऊन ऑफलाईन पद्धतीनं अर्ज सादर करावा. अंगणवाडी कर्मचारी या अर्जाची ऑनलाईन नोंदणी करतील आणि त्यांच्या मंजुरीची ही प्रक्रिया पूर्ण करतील. यामुळं लाभार्थींना योजनेचा लाभ सुलभतेने मिळू शकेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यांनी सांगितलं की भविष्यात या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या मासिक रकमेत वाढ करून ती 3000 रुपये करण्याचा विचार आहे. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सरकारसोबत राहिल्यास आम्ही निश्चितच हा हप्ता वाढवू, असं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान विरोधी पक्षांनीही या योजनेला प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष नाना पटोले यांनीही एका मुलाखतीत सांगितलं की त्यांचं सरकार सत्तेत आल्यास ते महालक्ष्मी योजना नाव नवीन योजना सुरू करतील. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 3000 रुपये दिले जातील आणि दरवर्षी या रकमेत 1000 रुपयांनी वाढ केली जाईल, असं त्यांनी जाहीर केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. आर्थिक मदतीमुळे महिलांना स्वावलंबी होण्यास मदत होईल आणि त्यांचं जीवनमान सुधारेल अशी अपेक्षा आहे. शिवाय या योजनेमुळे महिलांना आर्थिक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल, जे समाजातील लैंगिक समानतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. मात्र या योजनेसमोर अनेक आव्हानंही आहेत. योग्य लाभार्थ्यापर्यंत पोचणं, गैरव्यवहार रोखणं आणि योजनेची दीर्घकालीन शाश्वतता सुनिश्चित करणं ही त्यापैकी काही प्रमुख आव्हानं आहेत. सरकारनं अर्ज प्रक्रियेत केलेले बदल हे या आव्हानांना तोंड देण्याचा एक प्रयत्न आहे. या योजनेचा विस्तार करणं आणि अधिकाधिक पात्र महिलांपर्यंत पोचणं हे सरकारचं उद्दिष्ट असेल. त्याचबरोबर या आर्थिक मदतीसोबतच महिलांना कौशल्य विकास आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं महत्त्वाचं ठरेल, त्या दीर्घकाळात आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ शकतील. सरकारनं दिलेल्या 19 सप्टेंबर ही तारीख आज असून आज संध्याकाळपर्यंत म्हणजे 4 वाजल्यानंतर हा हप्ता महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती मिळत आहे.